बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग वैद्यनाथाच्या पावन पंचक्रोशीत निर्माण होत असलेल्या श्री क्षेत्र दत्तधाम आध्यात्मिक उन्नती केंद्र, गोपाळपुरा, सारडगाव, परळी धर्मापुरी रोड येथे श्री दत्तात्रय भगवान त्रिमुखी प्राणप्रतिष्ठा सोहळा, दत्तयाग व चार दिवसीय कीर्तन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या भव्य दिव्य सोहळ्याला बद्रीनाथवरून जगद्गुरू शंकराचार्य स्वामी श्री अविमुक्तेश्वरानंद सरस्वती यांच्यासह संत महंत उपस्थित राहणार आहेत. हरिभक्तीपरायण विद्यावाचस्पती डॉक्टर तुळशीराम गुट्टे महाराज यांनी दत्तधाम आध्यात्मिक उन्नती केंद्राची निर्मिती केली आहे. या सोहळ्याबाबत सांगताना त्यांनी सांगितले की सोमवार दिनांक दोन डिसेंबर ते पाच डिसेंबर दोन हजार चोवीस या चार दिवसीय कालावधीत हा आध्यात्मिक सोहळा पार पडणार आहे. श्री दत्तात्रय भगवान प्राणप्रतिष्ठा सोहळा दत्तयाग होणार असून पूजनीय परमपूज्य राज राजेश्वर दीक्षित ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग पुजारी मध्य प्रदेश हे यज्ञाचार्य म्हणून उपस्थित राहणार आहेत. तर या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे विशेष आकर्षण म्हणजे परम धर्माधीश उत्तराम्नाय ज्योतिषा पीठाधीश्वर जगद्गुरू शंकराचार्य स्वामी श्री अविमुक्तेश्वरानंद सरस्वती ज्योतिर्मठ बद्रीनाथ यांच्या शुभहस्ते प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार आहे. कलशारोहण सोहळ्याला परमपूज्य महामंडलेश्वर स्वामी देवेंद्रानंद गिरी, त्याचबरोबर मारुती बाबा कुरेकर, त्याचबरोबर परमपूज्य वेदांताचार्य विद्यावाचस्पती डॉक्टर माणिकशास्त्री मुखेकर वाराणसी या संत महंतांची उपस्थिती राहणार आहे. सोहळ्यासाठी नामदार धनंजय मुंडे, आमदार पंकजाताई मुंडे, राहुल कराड, त्याचबरोबर राजकीय क्षेत्रातील मान्यवरही मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. या सोहळ्याचा भाविक भक्तांनी लाभ घ्यावा आणि या आध्यात्मिक पर्वणीला उपस्थित राहावे असे आवाहन दत्तधाम निर्माण करते हभप तुळशीराम गुट्टे महाराज यांनी केले आहे.
श्री क्षेत्र दत्तधाम, गोपाळपुरा, सारडगाव, परळी धर्मपुरी रोडवरती हे ठिकाण आहे. उद्यापासून इथे श्री गुरु दत्तात्रय महाराज त्रिमुखी या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा या क्षेत्रामध्ये होत आहे. विशेष आनंद आहे की या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी आद्य शंकराचार्य महाराज स्वामी अविमुक्तेश्वरानंदजी यांचं इथे या प्राणप्रतिष्ठेसाठी त्यांच्या शुभ हस्तेही प्राणप्रतिष्ठा होणार आहे. विविध संत महंत हरिभक्तपरायण केशव महाराज उकळीकर, हरिभक्तपरायण नवनाथ महाराज ओंकारेश्वरकर, परमानंदगिरी महाराज अशा आणि स्वामी महामंडलेश्वर देवेंद्रानंद गिरीजी महाराज, राष्ट्रीय उपाध्यक्ष अखिल भारतीय संत समिती व वेदांत आश्रमाचे अध्यक्ष वेदांताचार्य डॉक्टर माणिकशास्त्री मुखेकर वाराणसी हरिभक्तपरायण मारुती बाबा पुरेकर अशा आपल्या परिसरातील भगवानगडाचे महंत श्री नामदेव शास्त्री महाराज सानप यांचेही इथे उपस्थिती सदिच्छा भेट म्हणून होणार आहे. या कार्यक्रमासाठी परिसराचं चांगलं सहकार्य आहे. विशेष सहकार्य म्हणून आपल्या परळीचे सामाजिक कार्यकर्ते श्री वाल्मिकअण्णाजी कराड यांच्या विशेष प्रयत्नातून आणि सहकार्यातून हा कार्यक्रम संपन्न होत आहे. ज्या कार्यक्रमाला प्रेरणा स्थान डॉक्टर विश्वधर्मी विश्वनाथरावजी कराड साहेब यांच्या व डॉक्टर राहुलजी कराड यांच्या प्रेरणेतून हा कार्यक्रम उभा राहिलेला आहे. विशेषतः या कार्यक्रमासाठी आपल्या बीड जिल्ह्याचे आमदार साहेब, परळीचे आमदार धनंजयजी मुंडे साहेब यांची व विधान परिषदेचे आमदार माननीय पंकजाताई मुंडे साहेब यांच्याही इथे उपस्थिती लाभणार आहे. विशेषतः या कार्यक्रमाची ही आहे की या मराठवाड्याच्या आपल्या भू संत भूमीमध्ये स्वामी श्री अविमुक्तेश्वरानंदजी महाराज, बद्रीनाथ ज्योतिर्मठाचे शंकराचार्यजी महाराज यांचं इथे आगमन होणं ही आपल्या सर्वांसाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. कारण संतांचे जिथे पाय लागतात तर ती भूमी पवित्र होत असते. अगोदरच मराठवाडा ही संतांची भूमी आहे, त्यातील दुधात साखर म्हणजे स्वामी श्री अविमुक्तेश्वरानंदजी महाराज यांचं परळी किंवा मराठवाड्यामध्ये किंवा परळी शहरामध्ये किंवा परळी ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी त्यांचं आगमन होणं ही आपल्या सर्व परळीकरांसाठी खूप मोठी पर्वणी आहे. आणि या पर्वणीचा सगळ्याच परिसरातील किंवा पंचक्रोशीतील किंवा मराठवाड्यातील सर्व भाविकांनी याचा लाभ घ्यावा असं मला वाटतं. पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी याचा जास्तीत जास्त लोकांनी आनंद घ्यावा ही मी विनंती करतो. हरिओम.